पूर्णविराम. बीड तालुक्यात तहसीलदारांची व मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांची शासकीय वसुलीसाठी लगबग. बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके शनिवारी सुटीचा दिवस असला तरी शासकीय वसुलीच्या आढाव्यासाठी, पाठपुराव्यासाठी शहरात बैठक घेताना दिसले. अधिकची माहिती घेतली असता असे समजले की मार्च 31 अखेर जिल्हाधिकाऱ्यांसह सर्व तहसीलदार यांना वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करावयाचे असते. त्या अनुषंगाने जमीन महसूल, अकृषिक कर, NA गौण खनिज कर इत्यादी वसुलीसाठी या अधिकाऱ्यांची लगबग सुरू असते. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी पदभार स्वीकारल्यापासून लोकांचे प्रश्न सोडवत असताना मंडळस्तरीय बैठका घेतल्या. या बैठकांमध्ये त्यांनी वसुलीचा विषय सुद्धा लावून धरला. मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यांना जमीन महसूल, अकृषिक कर, अनधिकृत अकृषिक कर, गौण खनिज वसुली म्हणजेच मुरुम, माती, विटभट्टी इत्यादीकडून वसुली करावी अशा सूचना दिल्या. समाधानकारक वसुली न झाल्यास वेळप्रसंगी कारवाई करण्यात येईल असे सुद्धा त्यांनी स्पष्ट केले. बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे महसूल अधिकारी बैठकांमध्ये उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांचा सविस्तर आढावा घेत असतात. यात शासकीय वसुली मार्च 31 अखेर कोणत्याही परिस्थितीत 100% झाली पाहिजे यासाठी त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. त्यामुळे जिल्ह्यात सर्वत्रच महसूल अधिकारी वसुलीच्या कामात व्यस्त आहेत. निवासी उपजिल्हाधिकारी यांनी कळविल्यानुसार जमीन महसूल व त्यावरील उपकर व अकृषिक कर ही प्रपत्र ची वसुली असते. तर खदानी, क्रशर, मुरुम, माती याकडून गौण खनिजाची जी वसुली होत असते तिला प्रपत्र ब ची वसुली असे म्हणतात. उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांनी स्पष्ट केले की बीड उपविभागात रेल्वेची कामे सुरू असल्याने मुरुमाची रॉयल्टी मिळाली आहे. तथापि वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांनी अधिकची मेहनत घेणे अपेक्षित आहे. बीड तालुक्याचा विचार करता 20-40 कोटी इतका वसुलीचा इष्टांक आहे. त्यापैकी 8.35 कोटी इतकी वसुली झाल्याचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी सांगितले. तसेच पुढील 2 महिने बीड शहर व परिसरातील पेट्रोल पंप, मोठी बांधकामे, MSEB.